हे सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही शिर्डी नगर पंचायतच्या पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आम्ही लोकशाहीप्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे आणि शांततेच्या मार्गात आंदोलन केलेलं आहे. मी सरकारला या ठिकाणी इशारा देतो, लवकरात लवकर आपणही स- शब्द दिलेल्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात लवकरात लवकर जर निर्णय जर घेतला नाही तर यापेक्षाही देखील मोठ्या स्वरूपामध्ये आणि अनेक तीव्र स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. या सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे या सरकारचा जाहीर निषेध असो, जाहीर निषेध. जय जवान, जय किसान, जय जवान, जय कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे अपना दिव्यांगाचे सहा हजार मानधन झालंच पाहिजे. दिव्यांगाचे सहा हजार मानधन झालंच पाहिजे. माता की जय.
Bachchu Bhau Kadu गेल्या पाच दिवसापासून अमरावती या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मिळाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन सन्माननीय बच्चूभाऊ कडू गेल्या पाच दिवसापासून उपोषण करताय. शासन दरबारी यांची कुठेही या ठिकाणी दखल घेतली जात नाहीये. त्यांना एक बीपीची गोळी चालू आहे आणि अन्न त्याग आंदोलन ते करतात. ते त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक आमदार आणि अनेक पक्षातील खासदार, अनेक लोकांचा बच्चू कडू साहेबांना पाठिंबा आहे आणि ही मागणी रास्त आहे का ज्या पद्धतीने मागच्या टायमाला या सरकारने जनतेला फसवून जनतेला सांगून का आम्ही शेतकऱ्याची कागद कोरा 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 करणार आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, ह्या शासनाने या सरकारने मागील काळामध्ये शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे आणि त्यांचं मत खोटे बोलून त्या सरकारने घेतलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने दडपशाही पद्धतीने हे सरकार स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आमची हीच मागणी आहे का लवकरात लवकर सरकारने या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व त्यांच्या जीवादास काही कमी जास्त जर झालं तर ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या तेरा तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात अनोख्या आणि मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन उभारण्यात येणार आहे.
ही दखल माझी मुख्यमंत्र्यांना देखील हात सोडून विनंती आहे का आपण शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. शेतकऱ्यांची मुलं आहोत आम्ही आणि शेतकरी एकदा फसलेला आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केलेला नाही आहे. शेतकऱ्याची फसवणूक करू नका आणि आमच्या दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये महिन्याची पेन्शन या ठिकाणी चालू करा.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. हे झोपलेलं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. या सरकारला या आंदोलनाच्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याशी काही घेणं देणं नाहीये. हे सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही शिर्डी नगर पंचायतच्या पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आम्ही लोकशाहीप्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे आणि शांततेच्या मार्गात आंदोलन केलेलं आहे. मी सरकारला या ठिकाणी इशारा देतो, लवकरात लवकर आपणही शब्द दिलेल्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात लवकरात लवकर जर निर्णय जर घेतला नाही तर यापेक्षाही देखील मोठ्या स्वरूपामध्ये आणि अनेक तीव्र स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. आणि या सरकारला मी एकच इशारा देतोय का सगळं करा, शेतकऱ्याचा नाद करू नका. एकदा शेतकरी जर तापला का तुम्हाला सळू का पळू केल्याशिवाय राहणार नाही.